कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी येथे होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रिया शंभर टक्के पारदर्शकपणे पार पाडणार असा विश्वास पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी व्यक्त केलाय आणि कोणीही कुठल्याही अमिषाला बळी पडू नये असे आवाहन केलं आहे.
दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलासाठी पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी एकूण एकशे सत्तर पदांसाठी ही प्रक्रिया घेतली जाणार आहे, ज्याच्यामध्ये एकशे एकोणपन्नास पोलीस कर्मचारी, एकवीस ड्रायव्हर अशी भरती घेतली जाणार आहे. यामध्ये पाच बँड्समनसुद्धा भरती केली जाणार आहेत. ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी आम्हाला एकूण आठ हजार सातशे तेरा उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि ह्या आठ हजार सातशे तेरा उमेदवारांची मैदानी चाचणी उद्यापासून सुरू होत आहे. ह्यासाठी सुरुवातीला आम्ही तीनशे उमेदवार दोन दिवस बोलवले आहेत, त्यानंतर दररोज पाचशे उमेदवार मैदानी चाचणीसाठी निमंत्रित केलेले आहेत. हे सर्व करत असताना आम्ही सर्व प्रकारे खबरदारी घेतलेली आहे, जेणेकरून कुठल्या प्रकारचा व्यत्यय त्या मैदानी चाचणीला येणार नाही. मैदानी चाचणी आणि सर्व प्रक्रिया जी आहे ते आपलं जे पोलीस मुख्यालयाचं मैदान आहे त्या ठिकाणी होणार आहे. त्यातला जो सोळाशे मीटर धावण्याचा जो प्रकार आहे तो मात्र एम आय डी सीमध्ये एक ट्रॅक आहे त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. मी भरतीसाठी येणाऱ्या सर्व उमेदवारांना आपल्या वतीनं आवाहन करू इच्छितो की त्यांनी कुठल्या प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नये, कुठल्या प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये. ही भरती प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार आहे. धन्यवाद. आपल्याकडं कोकणामध्ये जास्त पावसाची शक्यता गृहीत धरून आम्ही भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांचं कुठल्या प्रकारचं नुकसान होऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे. जर एखाद्या दिवशी जास्तीचा पाऊस पाऊस असला तर त्या उमेदवारांना इतर दिवशी मैदानी चाचणीसाठी निमंत्रित केलं जाईल. ह्याचबरोबर एका दोन वेगवेगळ्या पदांसाठी उमेदवारांनी जर अर्ज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भरले असतील आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी जर आली असेल आणि तसं जर त्यांनी पुरावा आमच्याकडं सादर केला तर त्या उमेदवारांना चार दिवसांचा एक गॅप ठेवून, त्याचं अंतर ठेवून मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे आणि त्याच्याबद्दलची पूर्ण खबरदारी घेतली जाईल. याच्यामध्ये उमेदवारांना कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर त्या अडचणी सोडवण्यासाठी आमच्याकडे एक हेल्प डेस्क आम्ही तयार केलेला आहे. तिथे उमेदवारांना मार्गदर्शन केलं जाईल, त्यांना मदत केली जाईल आणि त्यांच्या अडचणींची जी काही सोडवणूक असेल त्या करण्यासाठी प्रयत्न केले जातील. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकशे सत्तर पदांकरिता बुधवार दिनांक एकोणीस जून पासून रत्नागिरी येथील पोलीस परेड मैदानावर पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि त्याची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू करण्यात आली होती. विशेष म्हणजे एकशे सत्तर जागेकरिता तब्बल आठ हजार सातशे तेरा जणांनी अर्ज केला असल्याने आज आपल्या भागात किती मोठ्या प्रमाणात बेकारी आहे हे या आकडेवारीवरून दिसून येत आहे.
दरम्यान बुधवारी सकाळी भर पावसात पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली रत्नागिरी येथील पोलीस परेड मैदानावर अतिशय कडक शिस्तीत पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे.
नाव दीपक मुळे वाघमोडे, राहणार पातोंडा. मोठ्यानं बोल ना. नाव दीपक मुळे वाघमोडे, राहणार पातोंडा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
मोबाईल सगळ्यांनी सायलेंट वर टाकून द्या. हा सिस्टम काय काय करायचं करा.
चला पुढे या लवकर. कोण आहे? तुम्ही मोबाईल वगैरे ठेवला? पुढे वरती धरा ना, वरती असं धरा ना. चला.
ज्यांच्याकडे मोबाईल नाही त्यांनी इकडे थांबा. ज्यांच्याकडे मोबाईल नसेल त्यांनी इकडे थांबा. बॅगेत चला. इकडे काढून घेणार मोबाईल. आणि ते सांगतो ना, मोबाईल नसेल त्यांनी इकडे थांबा. ज्याच्याकडे मोबाईल नसेल त्यांनी ह्या रांगेत थांबा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.